मला परिस्थिती सांगितली ना लय वाईट मेन तिथं प्रॉब्लेम माझा पप्पाला ना कॅन्सर झाला ती गाठ ला। कॅन्सर ती डायलेक्ट उतरली डायरेक्ट झाला ना मग माझ्या आईला ना ती येड लागले म्हणजे टीचर करून टेन्शन घेऊन येड लागलं तिला लप उलट्या व्हायला लागला लप्पाच्या उलट्या झाल्या की मग तिले त्रास व्हायचं बापाचं टीचर सारखं करायचं मग ती बी खसून गेली मग साच सायकला जेव गेलाय आणि सोनं सायकल जेव गेला म्हणजे आजी सायकल जेव गेला ना माझ्या मम्मी सायकल म्हणजे तोंड बी घेतली नाही इकी मिकीची तोंड आजोबा नाही आजी नाही फक्त आते आणि पाच बहिणी मला ना आठ बहिणी होते आठ बहिणी होते त्याचा आठवा केलीस ना, ना ते आठवस ते लोक त्यांची काय रिॲक्शन असते तू अशी रील्स करतोस किंवा त्यांचं काय म्हणतात त्यांना एकच वाटत की मला पहिले लय लुटले ना लोकांना फक्त तू सुधर तू सुधार जाणार मला ऐंशी हजार दिवसाला भेटायचे पाहिलं त्या टायमिंगला कुठे कुठे जायचं टिकटॉकच्या टायमिंगला आता बी आता मी तीस पन्नास हजार बी घ्यायचं त्या